तर राम राम मित्रांनो, पहिले तर माफी असावी कारण की खूप दिवसानंतर आपले व्हिडिओ येऊ राहिले. आणि हे पाहू शकते पावसाचं वातावरण आहे, थोडी रिमझिम चालू आहे. ही आपली पिकअप. आजचा प्लॅन आपला असा आहे का आपल्याला खोलायचं आहे आपल्या ट्रॅक्टरचं सायलेन्सर. चला तुम्हाला दाखवतो. जवळपास 15 दिवसांपासून आपण ट्रॅक्टर चालू नाही करेल. पाहू शकते लाइटिंग वगैरे बसवली होती तेव्हा चालू करेल आता, तसं तर चालू पण नाही करेल आपण. पाऊस सुरू झालाय आणि हे पाहू शकते हे सायलेन्सर खोलायचं आहे आपल्याला. याचं कारण असं आहे का ट्रॅक्टर थोडा धूर मारतोय, नॉर्मल असं धूर मारतोय, जास्त नाही. चालू केल्यानंतर नॉर्मल मारायला पाहिजे, तो थोडा जास्त मारतोय. आणि त्याचं कारण मला माहिती, त्याचं कारण तुम्हाला दाखवतो मी. हे पाहू शकते याच्यात हा पूर्ण कार्बन जमा झालाय ना, तो आपल्याला धुवून काढायचा आहे. आणि हे जमा व्हायचं कारण असं आहे का आपण टर्बो विसल लावली होती जी पुढे शिट्टी राहते ती, तेव्हा काही ब्लॉग चॅनल नव्हतं चालू करेल आपण. आपले ऋतुराज लाईफ चॅनलवर तो ब्लॉग आहे. त्या शिट्टी लावल्यामुळे ना ते सगळा तो धूर आडत होता आणि ते हे पाहू शकते डस्ट पार्टिकल अशी साचली असतील सायलेन्सर मध्ये. सायलेन्सर खोलायचं अजून एक कारण आहे का आपल्याला साऊंड पण चेक होईल, साऊंड कसा निघतो ट्रॅक्टरचा. सो याचा सायलेन्सर खोलणं थोडं अवघड राहील, कारण असं आहे हे पॅनल आपल्याला खोलायला पडेल, कारण की हे डायरेक्ट याला जॉईंट आहे. होऊ शकते आताच्या ट्रॅक्टरला इथं एक जॉईंट येतो, इथूनच आपण उभं पण करू शकतो, पण याला तसं नाही कारण की ओल्ड मॉडेल आहे. तर याला खोलायला आपल्याला हे पॅनल उघडायला पडेल. याला लागेल आपल्याला 12 नंबरचा पाना, हे पाहू शकते. याला थोडी ताकद जास्त लागेल. आरसा थोडा असा साईडला करून घेऊ. पहिला नट खोललाय आपण, ढिल्ला केलाय, तर असेच सगळे काढून घेऊ नाही का. पावसाची रिमझिम चालूच आहे. बाकी तुमच्या पाऊस आहे का नाही तेवढं नक्की कमेंट करून सांगा. बाकी स्वराजचं मला हे खूप आवडतं, सगळे पॅनल वेगवेगळे दिले, त्याच्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा आपण कोणता पण पॅनल आपण उघडू शकतो. सगळी नटांवर सिस्टीम आहे, पाहू शकते. हे पॅनल सेपरेट आहे, हे सेपरेट आहे, परत हे सेपरेट आहे, हे सेपरेट आहे, पुढची जाळी पण सेपरेट आहे. अशी काहीशी सिस्टीम देईल त्यांनी. पाहू शकते मित्रांनो हा नट खूप हार्ड जात होता. पॅनल बाहेर आले, याचं थोडं होल मिसमॅच आहे मित्रांनो, हे पाहू शकते. शकते मित्रांनो चारही पण नट खोलले आपण, पण माझ्या मते इथं त्यांनी ना लॉक दिले काहीतरी, हे पाहू शकते. इकडून येतंय बाहेर, पण हे इथं खाली काहीतरी लॉक आहे, पूर्णतः बाहेर नाही निघत. काहीतरी टेक्नॉलॉजी देईल त्यांनी असं वाटतंय मला. मला वाटतंय हे पण पॅनल मला उघडायलाच पडेल असं वाटतंय मला. बळजबरी काढण्यापेक्षा आहे ना, काही तुटफुट होण्यापेक्षा हे उघडून घेऊ. तर बघू शकते मित्रांनो याला काही लॉक बिक नव्हतं बरं का, याला डायरेक्ट नट होता, म्हणजे याला 4 नट नाही, हा इथला पण धरून याला टोटल 5 नट राहते बरं का या पॅनलला. बघू शकते मित्रांनो असा काहीसा व्ह्यू आहे, हे असं काहीसं पॅनल आहे, या बाजून पाहू शकते, हे पाहू शकते असं काहीसं. याला थोडं साईडला ठेवू म्हणजे तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो मी. हे बा कसं आहे, हे पाहू शकता, ते दोन पिस्टन आणि सायलेन्सर कुठून खोलायचं, ते सायलेन्सर खोलायचं. ही दोन थोडं अवघड राहिले, कारण की इथं थोडी जागा कमी. एवढं खोललंय तर ते पण खोलून घेऊ नाही का. पण तुम्ही व्ह्यू पाहू शकता. हे कुलंट, हे अल्टरनेटर आणि ही अशी याची बॉडी मधली नाही का. हे झाले बोनेटचं, बोनेटची सिस्टीम आहे. इथं लॉक हे पाहू शकते. म्हणजे बोनेट जर काढायचं असेल, ही अशी पिन उघडायला पडेल, ही वायसर आणि पिन, म्हणजे बोनेट पण निघून जातं. तर पाहू शकते मित्रांनो, याच्यावर काय लिहिले, स्वराज 13 UL असं काहीतरी लिहिले याच्यावर. मित्रांनो, याला मी 17 नंबरचा पाना बसून पाहिला, तो बसतोय. पण विषय असा होतोय की याच्यात इथं हे पाहू शकते, हात घालायचीच जागा नाही. म्हणजे पानं फिरवायचा कसा, ताकद कशी लावायची, मी तेच डोकं लावतोय काहीतरी. अल्टरनेटरला पण धक्का लागायला नको नाही का. तर याच्या आधी एक काम करू, साईत कांदे भरून राहिले, त्यांना गोण्या लागते, गोण्या संपले तर गावातून गोण्या घेऊन येऊ. आणि आता आपल्या मित्राला साहिलला पण घेऊन येऊ जोडीला, कारण की कॅमेरामॅन कोण लागेल आपल्याला, मग घेऊन येऊ त्याला पण, गावात जातोच येतं. तर चला. काय होतंय, गोण्या पण घेतल्यात आणि साहिलला पण घेतलंय. तर चाललोय, पाऊस पण चालू झालाय थोडा थोडा. इकडे या ना, तुम्हाला दाखवतो मी काय केले.
बरोबर.
मग एक पार्ट खोलून टाकला डायरेक्ट.
एक पार्ट खोलून टाकला.
इथं आहे आणि इथं हात घालायला जागा नाही आपल्याला. तर आपण करू काहीतरी आता. हा.
त्या किती खोलायचं आहे?
काय वाटतं?
डायरेक्ट किती खोलायचं आहे?
कुठून?
इथून.
हा, दुसरी जागाच नाही कुठे. आणि नवीन यांना इथं आहे ऑप्शन, आणि यांना डायरेक्ट तुम्ही जास्त हे नाही करू शकते छेडछाडी. चला खोलू मग. काय बोले बाबा, तुझे हाताला लागू शकते इथं चांगलं निबार.
कोपरा आलो.
हा ना, तेच मशीन हवेला असेल झालं मग टाईट.
बात तो सही है. ट्रॅक्टर आलो राहायला, पण ते काय हाल नाही.
ट्रॅक्टर आलो राहिलं मग काय हालून आणा जर सटकला ना, मीच सटकून जाईल आता. हालून जागाच नाही ना.
जाळी खोलून नाही होणार ते.
जाळी खोलून आपलंच काम वाढत. एवढे नट आहे त्याला काय.
पाच सहा.
पोपट होतो काय आपलं, होतं का नाही का?
याला तर खोलायला जागा नाही. हा खोलायचा का?
हात घालायला जागा नाही ना.
पानच लागत नाही ना, खोलायचा का?
तेच तोच तो विषय. होय, पाहू शकतोय ट्रॅक्टर आलो राहिलं ते काय आलं ना, जरा जपून बर काय, हाताला लागेल तिथे. ओय, हल्ला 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 हल्ला.
हा झाला.
हे पाहू शकते ट्रॅक्टर हलू राहिलं. हे आलं ती सिस्टीम लागत त्याला, ती आडवी तिडवी एलेंकी म्हणा. आईला काय करावं आता, पोपट होतो असं मला दिसतंय. इकडचं तरी खोलू काही करून. इकडचा कसा खोलायचा मग यार?
तेच ना.
कारण की हात घालायला जागा नाही, पानच बसत नाही.
एवढं असं
कंपनीला लावलंच कसं असलं एवढ्या अडचणीत.
असं ते नाही
नाही रे.
सगळी बिल्डिंग मारली.
नवीन यांना इथं जॉईंट आहे ना, तुम्ही उभं करू शकते, आडवं करू शकते. यांना डायरेक्ट इथं मेन याला.
आता मग मशीन आहे आपल्या, पण असं वाकडे तिकडे नाही घुसायचं, सरळायचं आहे.
हा का?
हो, ते कोपऱ्याला आहे.
हा ना, तेच हे पाय ना किती गार याला इथे.
ते काहीतरी कपडा ठेव ना. तेच ना.
अरे पाना मोडून जाईल डायरेक्ट. पाण्याचा आवाज येतोय हा.
हा का?
हा.
चल बरं, हाच पान लागतो आहे ना.
नाही, आपण पाना आणतोच तसा.
ट्रॅक्टर आहे का पान?
नाही नाही, ट्रॅक्टरचा नाही, आपले.
असं चालू आहे की.
हिर. अरे परत खोललं होतं मी हाय बीम मध्ये, ते LIT चालतच नव्हतं आपले.
चालू आहे की. मग?
मग ते परत खोललं इथून, ते परत कनेक्शन केलं.
दुसऱ्या साईडला टाकलं का?
हा, या बाजूच्या याला टाकलं.
झालं का?
लो बीम मध्ये चालायचं, पण लो बीम मध्ये समजा आपल्याला अंधारात पुढचं काही दिसणार नाही ना, त्याचा काय फायदा मग लाइटिंगचा? चालते का?
स्टार्टर मोटर आहे का? Starter motor.
Alternator.
Alternator आहे का?
स्टार्टर मोटर इथे ये पाई, ही मोटर, ते खालचं स्टार्टर.
हे का? चाक खोला असं तू तेवढं फक्त.
हे चाक मस्टर टायर टाकायचं, पिकअपचं टाकून पाहू ना, बसल होल सारखेच राहते ना.
नाही, याला चार आहे, त्याला पिकअपला पाच आहे, याला किती? सहा.
याला पाच नाही, प्रत्येक याला सेमच राहत नाही.
पाचच आहे. बरोबर बरोबर आहे.
पाहू ना आपण, बस माप घेऊन पाहू ना. चल पिकअप पाशी, पिकअप पाशी जाऊन दोन आहे ना मग, पिकअपचं एक, तीन जॅकी, हिचं एक असेल मध्ये थोडं काहीतरी.
दोन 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 जॅक लागतील आपल्याला, दोन.
लय जॅकची गरज नाही ना, स्टेपनी काढून टाक.
ते आहे, हा ते आहे म्हणा. हिचे हिचे काय?
सिस्टीमच नाही पण.
हिचे वाचतो लाल मॉलाचे.
एक सांगायचंच राहिलं तर नाही का, हॅप्पी माला एक स्टंट मॅन काय इंडियाज गॉट टॅलेंट मध्ये जाईल ट्रॅक्टर घेऊन, त्यांनी आपले व्हिडिओ कमेंट केली ना इंस्टाग्रामला.
हम्म. हा का?
काय म्हटलं, पाहिलं मग ते ओरिजिनल अकाउंट होतं त्याचं. म्हटलं बरं आहे बुवा. म्हणलो पंजाब पर्यंत पण आपले व्हिडिओ गेले बा. रीलला केली इंस्टाग्राम. काय अवघड दिसतंय मला, फेल दिसतंय प्रोजेक्ट फेल.
पुसून घ्या आणि त्याला.
आपल्याला आवाज ऐकायचा आहे, मेन मेन आवाज ऐकायचा आहे. तर मित्रांनो, जे करायचं होतं ते काही होऊ शकलं नाही, कारण की हे दोन नट काही उघडती नाही. हा तरी आपण एखाद्या वेळेस कसा तरी उघडू, पण पानच डायरेक्ट करकर वाचायला लागले आणि इकडचा तर शक्यच नाही, हात घालायला जागा नाही. त्याला काहीतरी वेगळी सिस्टीम लागेल नाही, गन बिन म्हणा, काही वाकडं तिकडं LNK type थोडं तसं लागेल ते. पण मग कारण की इथं ताकदच नाही लागत. इथे अल्टरनेटर आलं आणि खालूनच जागा नाही, पाहू शकते पंपचे पाईप आणि ते खालून स्टार्टर मोटर आहे आणि इकडून पाहू शकते पानच बसत नाही डायरेक्ट, हे पाहू शकते. त्याच्यामुळं आता अशी एक रील बिल काढू मस्तपैकी आणि हे आपलं सामान परत एकदा लावून देऊ. ब्रेक लाईट चालू आहे.
इथे जरा थंबनेल शूट करू ना. तर आपली थंबनेल वगैरे काढून झाली. आता ट्रॅक्टरचं हे पॅनल बसून देऊ आणि त्याच्या त्याच्या जागेवर लावून देऊ. तुम्ही रील पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा ती.
पॅनल दाबून आहे का?
अरे आहे आहे आहे. एक तर काय जे नटा हरवायचा आपला रेकॉर्ड आहे.
झालं फायनल.
ओके, आता हे फायनल झालंय, आपलं काम राहिलं पण काय आता. मित्रांनो चाललोय घरी. गावात गेलो होतो साहिलला घरी सोडायला. पाऊस पण अचानक चालू झाला होता, त्याच्यामुळे ब्लॉग पण काय काढता नाही आला. पाहू शकता आत्ता कुठं जाऊन कमी झालाय पाऊस. आणि आत्ता वाजलेत पाहू शकता 4 वाजलेत, चाललोय. आणि मित्रांनो 6:15 वाजलेत आणि बघू शकता वातावरण असं काहीच आहे नाही का. पाऊस वगैरे थांबलाय आणि आपण ट्रॅक्टरचं पॅनल वगैरे बसून दिलंय ना. आपलं जे सायलेन्सर खोलायचा प्लॅन होता, प्लॅन काही पूर्ण झाला नाही. त्याचं कारण असं आहे का इथं जागा नाही खोलायला. आणि आपलं खोलायचं कारण असं होतं का आपल्याला मेन म्हणजे साऊंड टेस्ट करायचं होतं आणि मधून सायलेन्सर काढलायचं होतं, थोडं धुवून काढायचं होतं. ट्रॅक्टर एवढा पण नाही धूर मारत आहे, काही एवढा पण नाही, खोलणारच होतं तो धुवून काढायचं असं काम होतं आपलं. कारण की आपण जी टर्बो विसल लावली होती त्याची लिंक मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर नक्की त्या व्हिडिओ बघा, त्याचा आवाज चेक करा, एक नंबर आवाज आहे त्याचा. ते लावेल असल्यामुळे थोडी घाण जमा झाली होती. काढल्यानंतर काही दिवस ट्रॅक्टर खरंच दूर मारित होता, पण त्याच्यानंतर तो कमी झाला होता, म्हणजे त्याच्यानंतर कमी झालाय तो, जास्त काही नाही. सायलेन्सर काढणारच होतो तो, ते धुवायचा प्लॅन होता आपला, ते निघालच नाही. तर आपल्याला आवाज चेक करता नाही आला आणि सायलेन्सर धुता पण नाही आला. आपलं काहीच प्लॅन कामयाब नाही झाला, नाही का. किती ताकद लावून आपण इकडचा नट खोललाच असता, पण इकडचा नट इकडं पाहणं सुद्धा दिसत नव्हतं, एवढी सुद्धा जागा नव्हती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ट्रॅक्टरबद्दल काही प्रश्न वगैरे असतील नक्की कमेंट करून विचारा, नक्की आपण त्याची उत्तरं देऊ. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. पाहू शकते मित्रांनो, तुमचा भाऊ एडिटिंगला कुठं बसतो हे पाहू शकते. पिकअप मध्ये एकदम सायलेंट मध्ये एडिटिंग करायची, एकदम निवांत, काय आवाज नाही येत, काय नाही कुठला, एकदम पाहू शकते. उशी विशी आणले, तुम्हाला आवाजावरून तर कळतच असेल का बाहेर वाऱ्याचा वगैरे काहीच आवाज नाही, एकदम सायलेंट मध्ये एडिटिंग होती.